मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार, आरोपीला तात्काळ फाशी द्या. कळवण तालुका सराफ सुवर्णकार समाज. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे रविवारी 3 वर्षीय निरागस बालिकेवर अत्याचारानंतर दगडाने ठेचून करण्यात आलेली निर्घृण हत्या संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी ठरली आहे. निष्पाप चिमुकलीच्या मृत्यूने नाशिक जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील नागरिकांच्या अंतःकरणात असह्य वेदना, संताप आणि शोकाची लाट उसळली. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ आणि आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी मंगळवारी कळवण तालुक्यातील सराफ सुवर्णकार समाजातर्फे कळवणचे उपविभागीय पोलीस अधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी व कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुडे तसेच पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांना निवेदन देण्यात आले. 3 वर्षाच्या निष्पाप चिमुकलीवरचा हा अत्याचार आणि तिची झालेली निर्घृण हत्या संपूर्ण समाजमनाला चिरडून टाकणारी ठरली आहे. तिच्या न्यायासाठी गावापासून ते प्रशासनापर्यंत सर्वत्र एकच हाक उमटत आहे. या राक्षसी कृत्याला शिक्षा मिळालीच पाहिजे असा सूर कळवण शहरासह तालुक्यात उमटत आहे. यावेळी कळवण तालुका सराफ सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष अरुण विस्पुते, वसंत विस्पुते, रवींद्र दुसाने, राजेंद्र मैंद, भूषण विस्पुते, चेतन रणधीर, उमेश विस्पुते, सागर विस्पुते, चैतन मैंद, योगेश विस्पुते, जितेंद्र विस्पुते, निलेश दुसाने, दिलीप अहिरराव, पंकज जाधव, अशोक जाधव, प्रकाश अहिरराव, राकेश दुसाने आदीसह सुवर्णकार समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Marathi Kesari News bureau, Kalwan.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.